शिवक्रांती सामाजिक संस्था आणि शब्दवाहिनी अकॅडमी यांच्या माध्यमातून रविवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये राज्यस्तरीय खुली वक्तृत्व स्पर्धा अर्थात क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीसचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. रायगड ही क्रांतिकारकांची भूमी आहे. याच क्रांतिकारकांच्या वक्तृत्वाने इथल्या मातीचा कायापालट केला. त्याच महापुरुषांच्या विचारांनी आजच्या पिढीने प्रयत्नशील राहावे या उदात्त हेतूने या क्रांतिवीर करंडक दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ शास्त्रज्ञ संतोष टकले, अशोक घुगे, ॲडव्होकेट छाया म्हात्रे, ॲडव्होकेट साहिल मोरे, ॲडव्होकेट सुनील तोटावाड यांच्या मुख्य उपस्थितीत या स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तब्बल चौपन्न जणांनी प्रत्यक्ष सहभाग या स्पर्धेमध्ये नोंदवला. रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव आणि महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Ganesh Thakur, advocate Vijay Gadge, advocate Shashikant Munde, advocate Vicky Dusing, advocate Suyash Kamerkar, advocate Mayur Sable यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण पार पडले.